ऐतिहासिक दिन सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने साजरा करण्यात आला दरम्यान प्रसंगी सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गाडाड कार्याध्यक्ष फरिदाज सलीम शेख उपाध्यक्ष पोपटराव जेजुरकर सरचिटणीस जान्हवी तांबे दीपक मौले भगवान काकड किरण डोके प्रमुख प्रमु तुषार ढेपले आदी उपस्थित होते तसेच सातपूर शिवजन्मोत्सव समिती दोन हजार चोवीस पदाधिकाऱ्यांसह माजी अध्यक्ष नितीन निगड मुन्ना तुपे जीवन रायते जी एस सावळे किशोर निकम सचिन गांगुडे संजय गायकवाड प्रवीण नागरे मच्छिंद्र माळी विकी काळे मनोज तांबे आदींसह सातपूर शिवजन्मोत्सव समिती पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित जय श्रीराम पाचशे वर्षाचा दीर्घकाळ आणि अनेक पिढ्यांचा फार मोठा संघर्ष तसेच या मंदिर उभारणीसाठी भरपूर जणांनी दिलेले बलिदान खरं तर भारत देशाचे नाही भारत देशाचेच नाही तर सर्व जगाचे लक्ष मंदिर उभारणीसाठी लागलेलं होतं आज खरंच सगळं भारतीयांचे स्वप्न आज पूर्ण झाले रामलीला रामलल्ला आज परत पुन्हा अयोध्यात त्यांचं पदार्पण झालं त्यांच्या या प्रदार्पणा मुळं पदार्पण झालं आणि तोच उत्सव उत्साह आज आम्ही सातपूर शिवजयंती शिव शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने कार्याध्यक्ष फरि अमी शेख यानंतर उपाध्यक्ष पोपटराव जेजूरकर तसेच आ, उपा उपाध्यक्ष उपा महिला उपाध्यक्ष जानवीताई तांबे तसेच से, से, सेक्रेटरी आ, से, सेक्रेटरी मौले दीपक मौले आणि भगवान का काकड किरण डोके आणि खजिनदार जीवन रायते मुन्ना भाऊ तुपे तसेच ओके आणि या सर्वांमुळे आम्ही शिवजन रामलालाचं पदार्पण जे आयोजित झालं आहे त्याचा आनंद व्यक्त करण्याकरिता हा सगळं सा शिव शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने इथे उत्साह निर्मित केला रोल, बोला बोला जय श्रीराम आज खऱ्या अर्थाने खरी हिंदुत्ववादी जो म्हणतो आपण एक ज्वलंत हिंदुत्ववादी प्रत्येकाच्या मनामानामध्ये निर्माण झालं कारण आजपर्यंत या मंदिरासाठी किती बलिदान झालेले हे फक्त जे आज अनुभवलेलं आहे बाबरी मच्छीदच्या वेळेस जे बलिदान दिलेलं आहे त्यांनी ज्या कारसेवकांनी हो त्यांचा बलिदानाचं आज खरं चीज झालेलं आहे जेणेकरून आज जे बी काही बलिदान झाले त्यांना पूर्ण मनापासून अवपूर्ण श्रद्धांजली मिळाली कारण मंदिर उभारणीमध्ये स्वतःचा जीव देऊन आज या मंदिरासाठी पिढ्यांना पिढ्या लोकांनी बलिदान दिलेलं आहे तर त्याच्याकरता आज रामलल्लाचं जे स्थापन झाली आहे मूर्ती तर ती फार मोठ्या बलिदानामुळं झालेली आहे आणि आज याचं सगळं श्रेय त्या कारसेवकांनाच जातं त्यामुळं मी आज खूप नतमस्तक होतो त्या कारसेवकांना हो का ज्यांच्यामुळं आज हा दिवस पाहायला मिळाला आणि मी माझं स्वतःचं नशीब समजतो का मी या जन्मामध्ये राम मंदिर होऊ राहिलं आणि हे माझं नशिबाचा भाग खूप चांगला आहे का माझ्या पूर्वजांनामुळं आज ह्या दिवस मला पाहायला मिळाला आणि पाचशे वर्षाचा इतिहास का जिथं इतक्या वर्षापासून सर्व हिंदू लढत होते परंतु तरी पण राम मंदिर होत नव्हतं आणि आज राम मंदिर झाल्यामुळं आज सर्व हिंदूंच्या आज पूर्ण भारतीयांच्याच भावना ह्या फार महत्त्वाच्या होत्या कारण त्याच्यासाठी आज खूप बलिदान दिल्यामुळं आज आपलं मंदिर तयार झालेलं आहे त्यामुळं रामलल्लासाठी मी नमन करतो जय श्रीराम बंटी आडा आढावा